नमस्कार मित्रांनो, वक्फ विधेयकावरून भारतात वातावरण पेटवण्याचा प्रयत्न होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी इस्लामची जन्मभूमी आणि इस्लामची सर्वात महत्त्वाची तीर्थक्षेत्र मक्का आणि मदिना असलेल्या सौदी अरेबियाला भेट देत आहेत. सौदी अरेबिया काही त्यांच्यासाठी नवीन नाही आहे, ही त्यांची तिसरी भेट आहे आणि मोदींना 22 देशांनी त्या त्या देशातले सर्वोच्च पुरस्कार दिलेले आहेत. त्याची सुरुवात सौदी अरेबियापासून झाली. 2016 साली जेव्हा नरेंद्र मोदी सौदी अरेबियाला पहिल्यांदा गेले आणि त्यावेळेला सौदी अरेबियाने नरेंद्र मोदींना तिथला सर्वोच्च सन्मान दिला होता. त्यानंतर इतर देशांपासून सुरुवात झाली. या भेटीचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे या भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी जेड्डा शहराला भेट देणार आहे. जेड्डा शहर हे तांबड्या समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. सौदी अरेबियाचा किनारा जर तुम्ही बघायला गेलात म्हणजे देश असा मोठा आहे, पण समुद्री भागात हा एकीकडे ओमान आहे, दुसरीकडे संयुक्त अरब अमिराती UAE आहे, मग बहारीन आहे, कतार आहे आणि तिकडे येमेन आहे. आणि त्यामुळे सौदी अरेबियाचा जो किनारा आहे तो मुख्यतः ज्याला पर्शियन आखात म्हणतात किंवा आता ज्याला अरब आखात म्हणतात तिथे थोडासा समुद्र किनारा आहे आणि दुसरा जो किनारा आहे सौदी अरेबियाचा तो मुख्यतः तांबड्या समुद्राच्या लागून आहे. याच तांबड्या समुद्रातनं पुढे तुम्ही गेलात की त्याचे दोन भाग होतात. एक गल्फ ऑफ अकाबा, तिथे इस्रायल, जॉर्डन आणि इजिप्त आणि त्याच्यापासून थोडंसं दूर सौदी अरेबिया, अशा चार देशांच्या, खरं तीन देशांच्या पण चौथाही देश तिथे सौदी अरेबिया पण आहे, या चार देशांच्या सीमा तिकडे मिळतात. गल्फ ऑफ अकाबा, मी एकदा कैरोला जाताना हा भाग बघितला होता. खरंच सांगतो, मुंबईला विमानातनं उतरताना जी आपली ऐरोलीची खाडी दिसते तेवढाच भाग आहे, म्हणजे असं काही खूप मोठं नाही आहे, पण मुंबईला उतरताना तुम्हाला एकीकडे नवी मुंबई दिसते, मग तिकडे विक्रोळी, मग इकडे दक्षिण, असं जे दिसतं तसंच ते गल्फ ऑफ अकाबा कैरोला जाताना दिसतं. आणि दुसरीकडे सुएझ कालवा आहे तांबड्या समुद्राचे आणि मध्ये सिनाई किंवा सायनाई हा पेनिन्सुला, सायनाई पेनिन्सुला म्हणतात तो भाग आहे. हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्याकडे मी येणारच आहे. पण जेड्डाचं महत्त्व म्हणजे जेड्डापासनं इस्लामची सगळ्यात पवित्र तीर्थक्षेत्र असलेलं मक्का आणि मदिना त्यांना जायला जेड्डावरनं लोकं जातात. आणि त्यामुळे जेव्हा सौदीचं राजघराणं कोणत्याही जागतिक नेत्याला जेड्डाला बोलवते, बाकी नाहीतर शिरस्ता असा आहे की रियादला बोलवलं जातं, राजधानीमध्ये बैठका होतात, पण जेड्डाला जेव्हा बोलवलं जातं तेव्हा याच्यातनं एक सुचवलं जातं, हा एक दाखवण्याचा प्रकार आहे की तो देश सौदी अरेबियाच्या अतिशय जवळचा देश आहे. तो नेता सौदी अरेबियाच्या राजघराण्याच्या पंतप्रधानांच्या, MBS तिकडचे पंतप्रधान आहेत, युवराज आहेत, त्यांच्या अतिशय जवळचा आहे. म्हणजे इकडे वक्फवरनं चहापेक्षा किटली गरम प्रकार सुरू असताना तिकडे जे ओरिजिनल मुस्लिम आहेत, बाटलेले नाही, ओरिजिनल मुस्लिम आहेत, त्या ओरिजिनल मुसलमानांच्या देशात जिथे मक्का मदिना आहे तिथे भारताला अशा प्रकारचा मान मिळणं, नरेंद्र मोदींना अशा प्रकारचा मान मिळणं, यातनं एक गोष्ट दिसून येते की जे चहापेक्षा किटली गरम असे वागतायत की आमच्यात अरब रक्त आहे, आमच्यात तुर्कांचं रक्त आहे, आमच्यात पठाणांचं रक्त आहे, त्यांना हे देश काहीही भाव देत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पण भारत आणि सौदी अरेबिया यांचे संबंध फक्त तेवढ्यापुरते मर्यादित नाही आहेत. भारत हा सौदी अरेबियाचा दुसरा सगळ्यात मोठा निर्यात म्हणजे व्यापारी भागीदार देश आहे आणि सौदी अरेबिया हा भारताच्या दृष्टीने पाचवा सगळ्यात मोठा व्यापारी भागीदार आहे. आपला जो व्यापार आहे 42 अब्ज डॉलरचा, त्याच्यात जवळपास 30 अब्ज डॉलर, 30-31 अब्ज डॉलर ही भारताची आयात आहे आणि ती मुख्यतः पेट्रोलियम आणि पेट्रोलियम पदार्थांची आहे. दुसरीकडे जी भारताची निर्यात आहे ती मुख्यतः अन्न, धान्य, कपडा, लत्ता सगळ्या प्रकारच्या गोष्टी या भारत निर्यात करतो. जवळपास 30 लाख भारतीय लोक सौदी अरेबियात काम करतात आणि एका प्रकारे सौदी अरेबियाला आणि एकूणच आखाताला इस्लामिक मूलतत्ववाद्यांच्या हातात सापडण्यापासनं जर कोणता देश अप्रत्यक्षपणे, अमेरिकेची सुरक्षा आहेच, पण जर कुठला देश त्याच्यामध्ये एक अडथळा ठरत असेल इस्लामिक मूलतत्ववाद्यांच्या हातात गोष्टी जाण्यापासनं, तर भारताची श्रमशक्ती सौदी अरेबियात आहे. पण सौदी अरेबियापुढचं आव्हान मोठं आहे, कारण तिथेही प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढू लागलेली आहे आणि आत्तापर्यंत तिथलं असं एक वातावरण होतं की सगळा खर्च सरकार करणार, शिक्षण फुकट, आयकर नाही, कितीही मुलं पैदा करा, कारण तेलाच्या पैशावर सगळं शक्य होतं. पण गेल्या 10 वर्षात जाणीव झाली की तेल काही टिकणार नाही आहे, तेलाचे भाव काही खूप जास्त राहणार नाही आहेत आणि आपली लोकसंख्या ज्या वेगाने वाढते ते बघता आपल्याला तिथे सुधारणा घडवाव्या लागतील. आणि सौदी अरेबियात कमालीच्या सुधारणा, मी मागे कुठे चाललो होतो, बंगलोर नाही कुठेतरी चाललो होतो, अहमदाबादला का अन्य कुठेतरी, भोपाळ, तिकडे काहीतरी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सौदी अरेबियाचं पथक आलेलं आणि तरुण मुली व्हॉलीबॉल का काहीतरी खेळणाऱ्या, आणि एकाही मुलींनी, सौदी अरेबियाच्या एकाही मुलींनी बुरखा घातला नव्हता. अर्थात स्पोर्ट्स प्लेअर आहेत. पूर्वी कसं होतं की एकतर मुलींना, महिलांना त्याच्यात सहभागीच होऊन द्यायचे नाहीत. इराणच्या महिला सहभागी व्हायच्या, त्या चेहरा म्हणजे यांनी झाकायच्या, चेहरा नाही झाकायचा पण डोकं झाकायच्या आणि त्यामुळे जरी त्या शर्ट पॅन्ट वगैरे घालत असल्या तरी वरती ते चादर किंवा असं हे करून हातात ग्लोव्ज घालून वगैरे, म्हणजे ते शरीर दाखवून द्यायच्या नाहीत आणि तरी खेळात सहभागी व्हायच्या. पण सौदी अरेबियाचं महिला खेळाडूंचं पथक मी पहिल्यांदा बघितलं आणि कोणी बुरखा घातला नव्हता. म्हणजे इकडे जे कागज नाही दिखाएंगे टाईप लोक आहेत त्यांना शाळेत जायला बुरखा पाहिजे, कॉलेजात जायला बुरखा पाहिजे, शिक्षकांकडे ते परपुरुष या आणि ते आपल्या गुरुजनांकडे बघणार. पण जे बदल सौदी अरेबियात होते, जिथे महिलांना गाडी चालवायला परवानगी नव्हती, जिथे महिलांना घराबाहेर जायला पुरुष सोबत असल्याशिवाय घराबाहेर पडायला, सार्वजनिक ठिकाणी जायला बंदी होती, त्या सौदी अरेबियात आता पर्यटनासाठी दारं उघडलेली आहेत. काही ठिकाणी रेव पार्टी म्हणजे दारू नाही पण पार्ट्या, म्युझिक फेस्टिवल वगैरे या सगळ्या गोष्टी होऊ लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे सौदी अरेबियाचं उदाहरण स्वतःला अरब म्हणवणाऱ्या लोकांनी जर आयुष्यात घेतलं तर भारतातले बरेच प्रश्न सुटू शकतील, मार्गी लागू शकतील. त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे India Middle East Europe corridor, IMEC, ज्याची घोषणा 2023 साली G20 परिषदेत सप्टेंबर 2023मध्ये झाली. त्याच्यामध्ये सौदी अरेबियाचेच मोहम्मद बिन सलमान, अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, जपानचे पंतप्रधान असे सगळेजण त्यांनी ती घोषणा केली. पण अवघ्या महिनाभराच्या आतच हमासने इस्रायल विरुद्ध हल्ला केला आणि त्याच्यानंतर सगळं प्लॅनच चौपट झाले. पण आता पुन्हा एकदा पश्चिम आशिया स्थिरस्थावर होतोय आणि या आयमेक कॉरिडॉरमध्ये सौदी अरेबिया अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. सौदी अरेबियासाठीही ही मोठी परेशानी, हिंदी शब्द आहे परेशानी, पण ही आहे, कारण एकीकडनं व्यापारात हुती आहेत, दुसरीकडे म्हणजे येमेनमधनं जे सौदी अरेबिया विरुद्ध लढत आहेत आणि दुसरीकडे सोमाली पायरेट्स आहेत, सोमाली बंडखोर आहेत. पण सौदी अरेबियाचा फायदा काय आहे मी सांगतो आणि भारत आणि सौदी अरेबियाचा जो महत्त्वाची गोष्ट आहे, चीनवर जेव्हा निर्यात म्हणजे चीनच्या निर्यातीवर किंवा चीनकडनं होणाऱ्या आयातीवर अमेरिकेने जेव्हा कर वाढवायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा असं झालं की चीनने आपलं सगळं मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत त्या व्हिएतनाममध्ये त्यांनी शिफ्ट केल्या आणि त्या शिफ्ट झाल्यानंतर व्हिएतनामची अमेरिकेला होणारी निर्यात वाढली. आता हे अमेरिकेच्या लक्षात आलं आहे. आत्ता जो अमेरिकेने आयात कर आणि मला असं वाटतं की भारत आणि सौदी अरेबिया यांच्या व्यापारामध्ये भारताची आयात खूप जास्त आहे आणि त्यामुळे भारतीय माल जो अमेरिकेला जाऊ शकतो तो जर सौदी अरेबियामध्ये गेला आणि तिथे जर त्याचं प्रोसेसिंग केलं, भारताने जर सौदी अरेबियात कारखाने काढले आणि तिकडनं तो माल सौदी अरेबियातनं अमेरिकेला निर्यात केला तर अमेरिकेने सौदी विरुद्ध फारसा कर लावलेला नाही, कारण अमेरिका सौदीकडनं खूप जास्त तेल आयात करतं.
आणि त्यामुळे भारतीय मालावर कमी कर लागू शकेल. तुम्ही म्हणाल, मग याच्या भारताचा फायदा काय? जर कारखाने सौदी अरेबियामध्ये काढायचे तर मग नोकऱ्या? सौदी अरेबियामध्ये काम कोण करतं? भारतीय लोकच करतात. 30 लाख लोक भारतीय काम करतात आणि त्यामुळे भारतीय लोकांना भारतात रोजगार मिळतो काय, सौदी अरेबियात रोजगार मिळतो काय, भारतात उत्पादन करून अमेरिकेला पाठवून रोजगार मिळतो काय, किंवा सौदी अरेबियात भारतीय लोकांनी उत्पादन करून अमेरिकेला पाठवण्यात रोजगार मिळतो काय, हे झालं तर खूप मोठी गोष्ट होऊ शकेल. आयमेक कॉरिडॉरच्या बाबतीतही सौदी अरेबियाची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे, कारण सौदी अरेबियानीच पहिल्यांदा भारतीय विमानांना इस्रायलला जाताना सौदी अरेबियावरनं उडायला परवानगी दिली होती. एअर इंडियाचं विमान आता पुन्हा एकदा इस्रायलला जाऊ लागलेलं आहे आणि ते सौदी अरेबियावरून इस्रायलला जातं. अशाच प्रकारे गोष्ट जर भारत, UAE, Saudi Arabia, Jordan, Israel, Italy, Greece असं जर झालं तर त्याच्यामुळे खूप जास्त फायदा होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आहेत या मोदींच्या अजेंड्यावर असतीलच. सौदी अरेबिया संरक्षण क्षेत्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावर खरेदी करतो. आत्तापर्यंत ते अमेरिकेतनं घेत होते, पण आता युरोपमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र निर्मितीचे प्रयत्न चालू आहेत. त्यांची ती कपॅसिटी, क्षमता नाही आहे आणि अमेरिका आता अंतर्मग्न झालेली आहे. अशा परिस्थितीत भारताकडनं संरक्षण क्षेत्राची निर्यात, भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात लष्करी कवायती पण एक्सरसाइजेसही होत आहेत आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज केली तर नरेंद्र मोदींची सौदी अरेबियाची भेट किती महत्त्वाची आहे. म्हणजे एकीकडे चहापेक्षा किटली गरम सारख्या आविर्भावात वावरणाऱ्या लोकांसाठी हा धडा आहे आणि दुसरीकडे भारताचे आर्थिक हितसंबंध, ऊर्जा क्षेत्रातील हितसंबंध, लष्करी हितसंबंध आणि व्यापारी हितसंबंध साधण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.